नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज चालत आपले काल सुरू केले कांदे भरायचे, आज झाले, थोडे राहिलेत ते उद्या होतील. पण काही जणांच्या कमेंट आला, मी फोटो टाकला होता दुपारी कांद्याविषयीचा, तर पाऊस नाही का म्हणून, का तिकडे पाऊस चालू झालाय का बरं? अजून ह्याने जर असा वैताग द्यायचा म्हटलं तर अवघड होऊन जाईल, कारण परत पाऊस आल्यानंतर सगळं आमचं हेच होईल, कारण राडा घातलाय भरपूर, आम्ही पटकन उरकून घ्यायचा आहे, त्याच्यामुळं म्हणलं. आणि आलं होतं दुपारी जरा शितोडा आल्यासारखा, आबाळ आल्यासारखं झालं होतं, पण गेलं कचरतं थोडंसं हे झालं. आणि अजून पण काय खरवाट खरवाट दिसतंय काय माहिती, पण आपल्या यायच्या आधी पटकन उरकून घ्यावं म्हणलं. अजून यायला त्याचं काय सांगावं, त्याचं काय कोण मालक आहे का, कधी पण येईन आणि कधी पण पडन, त्याच्यामुळं म्हणलं. काय चाललंय तुमचं बाकी? तुमच्याकडे पाऊस किती झाला, काय पेरण्या चालू झाल्या का तुमच्या? आमच्या तर नाही अजून होणार, कारण रानातनं पाणी <coughs> रानात अजून पाणीच आहे, त्याच्यामुळं थोडे दिवस थांबणारच आहे आम्ही, आणि नंतरच मग होत्या चालू, आणि मग होईन पेरण्या हे चालू. आता तोपर्यंत तर काय आहे घरीच आपलं निवांत. तर आपल्या इन्स्टा I डीचा पण झाला प्रॉब्लेम, व्हिडिओ पण काढायला एवढं काही मूड हे नाही, काय माहिती आता इन्स्टा I D क इन्स्टा I D आपली कधी चालू होती का नाही, डिसेबल सांगते काय झाले काही कळना, अवघड झाले माझं तर. आणि इकडं बघा आमचे रानं सगळे अशीच आहेत, आताशी पाणी अडले त्याचं, मीठ फुटलंय पाक रानांना पाण्यानं, एवढं आलता पाऊस बाई. आणि ह्या आत्ताच्या वातावरणामध्ये गा गावाकडं बघा किती भारी, किती फ्रेश दिसते संध्याकाळचं वातावरण, किती छान वाटतंय. सूर्य इकडं मावळायला निघालाय, किती छान वाटतंय वातावरण बघा बरं गावाकडलं, खूप छान. कसं आहे माहिती आहे का, पिकांचे पण आता बरेच नासाडी झाली. इकडं गवार होती सगळे पाण्याने गेली, गवारीत सगळं पाणीच आहे. आणि अजून पण वाहतंय काय माहिती येते का नाही, कारण आता गवारीला जास्त पाणी खपत नाही, आणि गवारीत पाणी शिरलं ते खालनं मुळ्याला ह्याला त्रासच होतोय ना, नंतर परत काय मग ते नीट चालतच नाही. बघा इकडं तोंड केलं की वेगळं दिसतंय, इकडं तोंड केलं की वेगळं दिसतंय, लोक आहे का नाही, छान वाटतंय वातावरण. काय लावून आलाय कपाळाला?
अंगाला
देव केला का काय?
नाही, अंगाला.
ल नुसता अंगारच ला, कोणाच्यातला?
नुसतं अंगाला.
भैयाकडनं, आपल्यातला?
नाही. नाही, मी नुसतंच लावलंय अंगाला.
होय, देव करायच्या आधीच अंगारा लावून आले रे देवा. संध्याकाळी दिवस मावळताना देव करायचा, मग अंगारा लावायचा. पिल्लू येडा पिल्लू माझा.
नाही. <laughs>
तुमची पोरं पण करतात का हो असे? इतकं पोरगं कडा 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 करतंय का काय माहिती, लय वैताग देते. दुपारी मी थोडंसं झोपावलं त्याला तीन चार वाजता आणि झोपवून माहिती तर कांदा भरू लागितलं. कांदा भरोस्तोपर्यंत तर आला बी परत उठून. कशाची झोपण कशाचं काय, पोरं झोपत नाही काय नाही, नुसता वैताग देऊन ठेवतात दिवसभर. नुसता कालवा कालवा कालवा, डोकं हँग व्हायची बारी येते. संध्याकाळी थोडंसं वातावरण शांत होतं म्हणून मी व्हिडिओ संध्याकाळीच काढत असते, कारण दिवसभर ह्यांचा पोरांचा कालवा, कामाचा राडा, त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवणंच होत नाही. मग आपलं संध्याकाळी सगळं दिवसभराचं टाकायचं बोलून सकाळचं पण काम आवरस्तोपर्यंत अकरा साडे अकरा वाजताच, म्हणजे आपलं घरातलं स्वयंपाक धुणं भांडी करेपर्यंत सा अकरा साडे अकरा वाजून जातात. नंतर जेवण करायचं, पोरांना जेवाय घालायचं, नंतर मग शेताकडे यायचं. असं या आपलं रुटीन रोजचं. आणि ही पोरं पण कडकडा करतात. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामुळं थोडासा शाळा भरेपर्यंत थोडासा पाहिजे एक पंधरा दिवस राहिले ना आजपासून शाळा, एकदा पंधरा दिवसांनी जायला लागले शाळेत की थोडंसं त्यांचं पण व्यवस्थित चालेल आणि आपलं पण व्यवस्थित चालेल. म्हणजे कसं लय कडा कडा करते, थोडीशी कमी येते जेवण खावण व्यवस्थित आपल्या टायमिंगच्या टायमिंगला होऊन जातं. शाळेत जातात, खेळतात आणि शाळेत गेल्यावर भांगसुद्धा मोडत नाही, पोरं एवढी शांत राहतात. आणि घरी म्हणलं की नुसती विचित्रसारखे होतात संध्याकाळपर्यंत, तर त्या नगऱ्यांच्या पोरांसारखे होऊन जाते ती पोरं. एवढं त्यांना जपलं आणि काय केलं तरी. <coughs> वातावरण बी असं थोडंसं बदलायसारखं चेंज होते, जरा तब्येत बिघडायला लागली. पण घ्यावं बाई काळजी काहीतरी. सकाळी गरम पाण्याने थोड्याशा केल्या असं हे काय म्हणतात त्याला, गरम पाण्याच्या काय म्हणतात कोणास ते केलं आणि थोडंसं आता घशाला मग तेवढा पुरताच फरक पडला. आता परत तसंच अजून धुळीने कांद्याच्या ह्याच्या अजून खवखव करतोय बघ. आता संध्याकाळी थोडंसं ट्र ट्रेपशील वगैरे गोळी आणून होईन मग. तर घ्या उन्हाळ्याची, पावसाळ्याची, हिवाळ्याची काळजी, व्यवस्थित राहावा, व्यवस्थित खावा आणि महत्त्वाचं म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये सांगत जावा. आपलं गावाकडील जीवन कसं वाटतंय मस्तपैकी. तर चला बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. सर्वांना गुड बाय.